आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अमरावती जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी जयंत सोनोने. अमरावती जिल्ह्याच्या दृष्टीनं ऑक्टोबर महिना हा चैतन्य, उत्साह आणि काहीसा चिंतेचा ठरला. शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीची घोषणा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं नियोजन आणि त्यानिमित्तानं नेत्यांचे झालेले दौरे, दसरा, दिवाळी यासारख्या अनेक कारणांनी ऑक्टोबर महिना हा वर्दळीचा ठरला. ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला आलेल्या दसरा उत्सवामुळे जिल्ह्यात एक चैतन्याचं वातावरण होतं. जिल्ह्यातील अमरावती शहरासह अचलपूर, तिवसा, अंजनगाव, मेळघाट या ठिकाणी नवरात्र उत्सवानिमित्त स्थापन झालेल्या नवदुर्गांचे विधिवत शिस्तबद्ध पद्धतीनं विसर्जन करण्यात आलं. नऊ दिवसांच्या उत्साहानंतर दहाव्या दिवशी दसरा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी परंपरेनुसार अनेक ठिकाणी रावणाचं दहन करण्यात आलं. ऑक्टोबर महिन्यात आलेल्या दिवाळी उत्सवामुळे बाजारपेठेत चांगलंच चैतन्य निर्माण झालं होतं. यंदा अमरावती जिल्ह्यातील अचलपूर, अंजनगाव, दर्यापूर, तिवसा, अमरावती शहरांमध्ये दिवाळीच्या दिवशी पावसानं हजेरी लावली. अमरावती येथील संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या सभागृहात अभिजात परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. देशभरातून अकरा विविध अभिजात भाषांचे प्रतिनिधित्व करणारे साहित्यिक आणि भाषा तज्ज्ञांनी या परिषदेला उपस्थिती लावली होती. यावेळी मार्गदर्शन करताना मंत्री उदय सामंत म्हणाले की प्रत्येक भाषेनं आपली अस्मिता उभी केली आहे, त्यामुळे ही अस्मिता अखंडपणे पुढे न्यायची असल्यास देशातील अभिजात भाषेचं महत्त्व अधोरेखित करावं लागणार आहे. त्यामुळे अमरावती येथील पहिली अभिजात मराठी भाषा परिषद देशाच्या दृष्टीनं महत्त्वाची ठरणार आहे. केंद्र आणि राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. कार्यकर्त्यांनी मेहनतीनं आणि जिद्दीनं लोकांसाठी उभं केलेलं हे सरकार जनकल्याणाचं कार्य करत आहे. सरकारची धोरणं आणि योजना तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये अंतर्गत मतभेद दूर ठेवून काम करा, असे निर्देश भारतीय जनता पक्षाचे नेते तसंच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. अमरावती येथील राममेघे महाविद्यालयात पक्षाच्या पश्चिम विदर्भ भागाची बैठक आयोजित करण्यात आली होती. सूचना आणि प्रसारण मंत्रालयाचे केंद्रीय सचिव संजय जाजू यांनी नुकतीच अमरावती इथं भेट दिली. सूचना आणि प्रसारण मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या आकाशवाणी, दूरदर्शन आणि अमरावती येथील भारतीय जनसंचार संस्थान पश्चिम क्षेत्र परिसर विकासाचा त्यांनी यावेळी आढावा घेतला. भारतीय जनसंचार संस्थान अमरावतीच्या बडनेरा येथील पंधरा एकर जागेत प्रशस्त इमारत, विद्यार्थी आणि शिक्षक वसतिगृहाचं निर्माण कार्य तातडीनं पूर्ण करत दोन हजार सत्तावीसचं शैक्षणिक सत्र या नवीन इमारतीत सुरू करा, असे निर्देश केंद्रीय सचिव जाजू यांनी यावेळी दिले. ऑक्टोबर महिन्यात सातत्यानं येणाऱ्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. अनेक ठिकाणी तुंबलेल्या पाण्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाची प्रतवारी खराब झाली. यामध्ये प्रामुख्यानं सोयाबीन, तूर, कपाशी आणि संत्रा पिकाचं मोठं नुकसान झालं. संत्र्याला चांगली मागणी असताना सुद्धा आसमानी संकटामुळे संत्रा उत्पादक शेतकरी संकटात सापडला. अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचं सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस या वर्षाकरता नवीन कार्यकारिणीकरता झालेल्या निर्वाचन सभेत प्रकाश वाघ यांची सर्वाधिकारी तर उपसर्वाधिकारी बाबाराव पाटील तर प्रचार प्रमुख गोपाल कडू यांची एकमतानं निवड करण्यात आली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या सत्तावन्नाव्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त राज्यातून आलेल्या लाखो गुरुदेव भाविकांनी अकरा ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रमात साश्रुनयनांनी मौन श्रद्धांजली अर्पण केली. संपूर्ण भारतात संत महात्म्याला शिस्तबद्धरित्या लाखो भाविकांनी एकाच वेळी मौन श्रद्धांजली अर्पण करण्याचा हा देशातील एकमेव कार्यक्रम असून मौन श्रद्धांजलीच्या या कार्यक्रमाच्या नियोजनाची अनेकांनी प्रशंसा केली आहे. यावेळी केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची उपस्थिती होती. एकोणीसशे पंचवीस मध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली. त्यावेळी कुठलेही कार्यालय नव्हते, नेता नव्हता, सचिव नव्हता, तरीही संघानं आपल्या विचारांशी एकनिष्ठ राहून संघरूपी रोपट्याचं वटवृक्षात रूपांतर केलं. ही एक जैविक घटना आहे. भारताच्या एकता आणि अखंडतेसाठी संघ सतत कार्यरत राहिला आहे, असं प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय कार्यकारिणी सदस्य जे नंदकुमार यांनी व्यक्त केलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अमरावती महानगराच्या वतीनं पाच ऑक्टोबर रोजी श्री विजयादशमी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अमरावती जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी जयंत सोनोने.
श्रोते हो.